श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुभ्यो नमः. भगवंत गरुडाला पुढं सांगू लागलेले आहेत की कर्मगती जी आहे ती कर्मगती कशी आहे, तर जो अधर्मानं वागतो आहे त्याला अहिताची प्राप्ती होते आणि यमदूत हे त्याला दंड करतात, यम त्याला दंड करतो. ज्याची शास्त्रावरती भक्ती नाही, जो नास्तिक आहे, जो भक्ती करत नाही, त्याला त्याच्याबरोबर जो बोलतो त्याला सुद्धा त्याच्या पापामध्ये सहभागी व्हावं लागतं, त्याचं सुद्धा पाप त्याला भोगावं लागतं. आणि म्हणून जो नास्तिक आहे त्याच्याबरोबर संभाषण सुद्धा करू नये. पुन्हा सर्व धर्माचं जे सार आहे, हे खगेंद्रा, हे गरुडा, मी तुला सांगतो, सर्व धर्माचं सार, सर्व शास्त्रांचं सार, सर्व पुराणांचं सार म्हणजेच माझी अहोरात्र भक्ती करावी, ज्याच्यामुळं स्वर्गाचं सुख त्या प्राण्याला प्राप्त होईल, त्या जीवाला प्राप्त होईल. पुन्हा मागून जन्म प्राप्त झाल्याच्या नंतर संतांची संगत घडेल, महान असा धर्म सत्संगतीमुळं प्राप्त होईल, त्याची तुलना स्वर्गाशी सुद्धा करता येत नाही. मात्र कुसंगती घडली, दुर्जनाची संगती घडली तर ते निश्चितपणानं महान असं पाप आहे, त्याच्यामुळं महान नरकाची प्राप्ती होते, महान असा नरक भोगावा लागतो. म्हणून यत्न प्रयत्न करून दुर्जनाची संगत कधीही करू नये, साधूंची सेवा करावी, तेच साधू सद्गतीला नेतात आणि स्वर्गाचं स्थान प्राप्त होतं. आता जी पापाची चिन्ह आहेत त्या पापाच्या चिन्हानं जन्म प्राप्त झालेला त्याचं जे स्वरूप आहे, त्याचा जो परिणाम आहे तोच हे गरुडा मी तुला सांगतो, ऐक. जे खोटं बोलणारे आहेत, जे भूतासारखं वर्तन करणारे आहेत आणि प्राणी असतील, पक्षी असतील, त्या प्राणी पक्षाला असणारे हत्या करणारे, त्यांना त्रास देणारे, परस्त्रीचं गमन करणारे, असे जे कोणी दुर्जन असतील, त्याच्यानंतर कंजूस चिकट असणारा तो जन्मल्याच्या नंतर त्याला रोग संयुक्त असा जन्माला जातो. हिंसक असे जे आहेत ते पुढच्या जन्मामध्ये त्यांना वृक्ष आणि दगड होऊन पडावं लागतं. जे सतत झोपाळू आहेत, क्रूर आहेत, लुब्धक आहेत, नास्तिक आहेत, दुष्ट आहेत, प्रमादी असे जे आहेत, त्या सर्वांना पक्षाच्या कुळामध्ये जन्म प्राप्त होतो. हरिण, उंट, कुत्रा, डुक्कर, ब्रह्महत्याराला उंटाच्या योनीमध्ये जावं लागतं. चांडाळ जो आहे तो चांडाळसुद्धा पुढच्या जन्मामध्ये त्याला गाढव व्हावं लागतं. आणि म्हणून जे किडे आहेत, कीटक आहेत, पतंग आहेत, ते ज्यांनी पूर्वजन्मामध्ये सोन्याची चोरी केलेली आहे त्याला कृमी, कीटक आणि पतंग व्हावं लागतं. नाहीतरी गुरुची जे असणारी निंदा करणारे त्यांना गवत, वेल अशा पद्धतीनं पुढं जन्म प्राप्त होतो. अन्नाचं हरण करणारा, अन्नाची चोरी करणारा तो पुढं मुका होतो. धान्य जो हरण करतो, धान्याची चोरी करतो, त्याचं अंग लाल बुंद रक्तांग होतं आणि त्याचं भूतासारखी त्याच्या सर्व शरीराची दुर्गंधी सुटते. जो तेल चोरतो तो पुढच्या जन्मामध्ये तेली होतो. चाहड्या करणारा, त्या चाहड्या करणाराच्या पुढच्या जन्मामध्ये त्याच्या तोंडाची अतिशय दुर्गंधी येते. ज्यानं पानं, फुलं आणि शेतीमधील काही धान्य चोरलं गेलेलं आहे त्याला मोर होऊन अरण्यामध्ये जावं लागतं. वास येणारे पदार्थ जे आहेत ते जर चोरले तर त्याचा असणारा देह तोच चिचुंद्रीसारखा होतो. आणि म्हणून ज्यानं धान्य चोरलं त्याला पुढचा जन्म हा उंदराचा प्राप्त होतो. आणि अशा पद्धतीनं पुढच्या जन्मामधली फळप्राप्ती होते. एखाद्यानं जर फळाची चोरी केली तर पुढच्या जन्मामध्ये त्याला वानराचा जन्म प्राप्त होतो. स्वयंपाक ज्यानं चोरला गेलेला आहे त्याला कावळ्याचा जन्म प्राप्त होतो. त्याच्यानंतर जो मधु आहे म्हणजेच मध आहे तो चोरल्यानंतर त्याला पुढच्या जन्मामध्ये मोहाळाचे माशी व्हावे लागते आणि गाढवाचा जन्म प्राप्त होतो. गायीची चोरी केल्यानंतर पुढच्या जन्मामध्ये त्याला घोरपडीचा जन्म प्राप्त होतो. अग्नी चोरला तर बगळ्याच्या योनीमध्ये जातो. चित्रवस्त्र जी आहेत ती चोरली तर मग साळिंदर होऊन त्याला जन्म घ्यावा लागतो.
मिठाची जर कोणी चोरी केली तर त्याला पुढच्या जन्मामध्ये चिमणी पक्षाच्या जन्माला जावं लागतं. जो या सगळ्यांचा जो संगत करेल त्याला त्यांच्या त्या वाईट फळामध्ये सहभागी व्हावं लागतं. आणि म्हणून याच्यासाठी एका क्षणासाठी सुद्धा दुष्टांचा संग, दुष्टांची संगत कधीही करू नये, हे एक गूढ आहे असं भगवंत गरुडाला सांगतायत. ज्यानं आग लावलेली आहे, ज्यानं बाळघात केलेला आहे, ज्यानं स्त्रीचा घात केलेला आहे, या सर्वांची संगत करणारा जो कोणी असेल आणि खोटं बोलणारा असेल त्याच्या असणाऱ्या हातामध्ये खापर येऊन विनाशिक गलित पुष्ट असं शरीर त्याचं होऊन आंधळ्याचा जन्म त्याला प्राप्त होतो आणि शत्रूच्या ठिकाणी तो जाऊन वास्तव्य करतो, शत्रूच्या त्याला अधीन व्हावं लागतं. म्हणून जे पाप तीर्थामध्ये जात नाही, जे पाप तेच पाप साधूच्या दर्शनानं जातं. साधूंनी अनेकांना पुनीत आणि पवित्र पावन केलेलं आहे आणि साधूंच्या संगतीमुळंच माझ्या वैकुंठामध्ये अनेक जण आलेले आहेत. व्याध, त्या व्याधालाही मोक्षाची प्राप्ती साधूच्या संगतीमुळं झाली. पुतना, तिलाही सत्संगतीमुळंच मोक्ष प्राप्त झाला. कंसाधिक जे राक्षस होते त्या साधूच्या संगतीमुळंच हा भवसागर, हा भवसिंधू तरुण गेले. आणि म्हणूनच साधूच्या संगतीची तुलना ही कशाशीच करता येत नाही. आणि म्हणून साधूची संगती करावी, संतांची संगती करावी, भक्ती मार्गाचा अवलंब करावा, ज्याच्यामुळं मोक्ष प्राप्त होईल. याच्यासाठी सर्वांनी उत्तम असा साधूचा संग करावा. सर्व यज्ञ, सर्व दान, सर्व तीर्थ, व्रत आचरण हे करावं. मी सर्वत्र आहे, सर्वाघटी मी भरलेलो आहे, तसाच माझा भक्त सुद्धा आहे. मी ज्ञानी, मी निर्गुण आणि भक्त हेच माझे रूप आहेत. आणि म्हणून त्या आनंदानं मी सुद्धा या सर्व भक्तांच्या मध्ये फिरतो असं गरुडाला भगवंत सांगू लागलेले आहेत.
मी एक आकाशवत आहे आणि जसं आकाश घागरीच्या पाण्यामध्ये दिसतं, मात्र घागर जर फुटली तर आकाश फुटत नाही, आकाश जसंच्या तसं राहतं. तशा पद्धतीनं मी शाश्वत आहे. देहभंग झाला तरी सुद्धा आत्मारूपानं तो अविनाशी आहे. कर्दळीचा स्तंभ असावा आणि त्याच्या पद्धतीनं मनुष्य देह आहे, निसार आहे. आणि हेच सगळं जसं पाण्यावरती आलेला बुडबुडा कधी फुटून जाईल हे सांगता येत नाही. पंचतत्व आहेत, पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, तेज, वायू, आकाश, अग्नी या पाच तत्वापासून देह निर्माण झालेला आहे. आणि त्याच पाच तत्वापासून जी कर्म केली, स्वकृत जर केलं तर त्याच्यामध्ये बद्ध होतो प्राणी. आणि मग असा जो जीव आहे, माझ्याशिवाय या जीवाला अन्य सोडविता कुणीही नाही. जन्म मृत्यूचं देहवर्तमान जे आहे ते या मनुष्य जीवाला 100 वर्षाचं निश्चित करण्यात आलेलं आहे. हे गरुडा, तो आम्हाला प्रश्न केलेला आहे की मेलेल्या जीवाला परलोकाच्या ठिकाणी आर्धदैहिक जे काही इथं त्याच्या मुलांनी त्याच्या पाठीमागच्यांनी केलेलं जे सामग्री आहे ती त्याला कशी प्राप्त होते याचं मला आश्चर्य वाटतं आहे. आणि म्हणून मनुष्य जी काही कटकारस्थानं करतो, प्रत्यक्ष पाहत असताना दुसरा माणूस मरण पावलेला आहे, आपण सुद्धा एक दिवस मरणार आहे याची त्याला कधीही भीती वाटत नाही, मरणाचं भय वाटत नाही. आणि तोच मनुष्य कटकारस्थानं करतो, त्याच मेलेल्या माणसाचं धन हरण करण्यासाठी टपलेला असतो आणि मग अशी उगाच कर्म करीत तो राहतो. ही सगळी माया आहे आणि त्या मायेमुळंच तो खोटं बोलून दंभ करून लोकांमध्ये दाखवतो. मुलगा, पत्नी, आई, वडील ज्या धनाच्या योगे करून त्यांना सुख प्राप्त होईल, ही सगळी ऐकून त्या जनांच्या मनामध्ये कधीही भीती उपजवत नाही, भीती निर्माण होत नाही. आणि म्हणून सावध असणारा श्रोता असावा लागतो, चतुर्वक्ता असावा लागतो. याच्यासाठी एक चित्तानं मी जे सांगतो हे गरुडा तू ऐक. अंतकाळ जवळ आल्याच्या नंतर, अंतकाळ झाल्याच्या नंतर प्रेत कार्याचा जो काळ आहे तो 11 दिवसाचा आहे असं गरुडाला भगवंत सांगतायत.
तशाच प्रकारची सर्व क्रिया वृत्सोत्सर्ग आहे, म्हणजे वस्तू सोडण्याची आहे. दहावा करण्याच्या दिवशी, दहावा अकरावा ज्या दिवशी होईल त्या दिवशी काहीतरी वस्तू पाळावी, कुठल्या तरी एखाद्या वस्तूचा त्याग करावा असं असणारं. आणि मग जे अशौच आहे, जे अशुद्ध आहे ते 11 दिवसापर्यंत त्याचा निमस्त आहे. आणि श्राद्ध कार्यासाठी पुत्र हा प्रशस्त आहे. जर मुलगा नसल तर त्याचा असणारा जो भाऊ आहे तो भाऊयुक्त आहे, त्याच्या ठिकाणी धाकटा भाऊ, त्याच्यानंतर तोही नसेल तर थोरल्या भावानंही त्याचं जे असणारं पिंडदान आहे ते श्राद्ध कर्म केलं तरी चालते. तोही नसला तरी भावाच्या मुलानं ती सर्व क्रिया पूर्ण करावी. मावशी, आत्याचा मुलगा, मामाचा मुलगा हे आत्मबांधव मानले गेलेले आहेत. त्याच्यामुळं मात्र पितृ सप्त पुरुषाच्या म्हणजे सातवी पिढीपर्यंत असं असणारं जो पिंडविधी आहे तो पूर्ण करावा. अशा पद्धतीनं ही सर्व क्रिया आत्मबंधूने करावी किंवा पितृबंधूने करावी किंवा आजोळच्या कोणीतरी करावी. शिष्यानं गुरुचे असणारी सर्व क्रिया प्राप्त करावी, सासऱ्यानं करावी अथवा जावयानं करावी. म्हणजे ज्याला जो नातेवाईक जशा पद्धतीचा आहे त्या पद्धतीनं स्वजातीय कुणीतरी गोत्र जाणं किंवा ज्याला कुणीच नाही त्याची ही श्राद्ध क्रिया, उत्तर क्रिया जी आहे, पिंडदानाची क्रिया आहे, हे जे तीन प्रकारचे श्राद्ध आहेत, ज्याला कुणीच नाही त्याचं राजानं केलं तरी चालेल. अशाच प्रकारानं स्त्रीच्या असणारी क्रिया शास्त्रयुक्त ब्रह्मचार्यानं ते प्रेतकृत्य पिता मेल्यानंतर सुखानं करावं. संन्यासाचं मात्र संन्याशानं ते करू नये, किंचित तो महापातकी होतो. आणि म्हणून उपनीत आणि मुंजीरहित तो म्हणजे ज्याची मुंज झालेली नाही आणि ज्याचं लग्न झालेलं नाही त्याने पितृकार्य त्याला करता येत नाही. प्रेतश्राद्ध घरी कधीही करू नये, ते बाहेर कुठंतरी जिथं शुद्ध अशी जागा आहे, नद्यांचा संगम जिथं आहे त्या ठिकाणी गावाच्या बाहेर कुठंतरी करावं. 11 दिवसा, 11व्या दिवशी, 10व्या दिवशी, 11व्या दिवशी ते करावं. अशा पद्धतीनं ते अविर्होत्री अग्निहोत्री जर ब्राह्मण असेल तर त्याच्याकडून ते अनुक्रमानं वचनानं शास्त्रानं जसं सांगितलेलं आहे तसं करून घ्यावं. संन्यासी मेल्याच्या नंतर त्याच्या असणाऱ्या वडील, आजा, पंजा यांना उद्देशून श्राद्ध 11व्या दिवशी पूर्ण करावं असा शास्त्र प्रकार सांगितलेला आहे. आणि म्हणून त्याला पिंडक्रिया नाही, त्याला अशोच्याचा लवलेश नाही, त्याला कुठलाही शोकाचा काही कारण नाही, कारण संन्यासी हा विष्णू रूप असतो. आणि म्हणून जर पुत्रवती सवाशीन मरण पावली तर तिचा वृत्सोत्सर्ग करू नये. गोप्रदान म्हणजे गाय ब्राह्मणाला दान द्यावी, गाय मात्र अवश्यपणानं ब्राह्मणासाठी दान द्यावे. एक मत असं आहे की वृक्षोत्सर्ग हा 11व्या दिवशी केलेला चांगला, प्रेतत्व स्थिर आणि कोटी श्राद्ध केल्याच्या बरोबरीनं एक वृक्षोत्सर्ग केल्याचं असणारं फळ प्राप्त होतं. आणि म्हणून असं वृक्षोत्सर्गाचं महात्म्य जाणून तो पूर्ण करावा असं गरुडाला पुरुषोत्तम भगवान सांगू लागलेले आहेत, शौनकादी ऋषींना सूत सांगू लागलेले आहेत. आणि तेच प्राकृत वाणीमध्ये, प्राकृत भाषेमध्ये या 7व्या अध्यायामध्ये श्रद्धायुक्त कर्मनिष्ठ जे प्राणी आहेत त्यांना माधव हे ग्रंथकर्ते सांगू लागलेले आहेत. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे वृत्सोत्सर्ग कथनम नाम सप्तमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.